आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. वाल्हा येथे बैलगाडा शर्यत संपन्न. वाल्हा गावचे सुपुत्र व भूम बाजार समितीचे सभापती निलेश शेळवणे यांच्या वाढदिवसानिमित्त मौजे वाल्हा, तालुका भूम येथे तालुक्यात प्रथमच बैलगाडा शर्यत सभापती चषकाचे दिनांक अकरा रोजी आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धा तालुक्यात पहिल्यांदाच होत असल्यामुळे स्पर्धा पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. या स्पर्धेत एकूण एकशे सोळा स्पर्धक सहभागी झाले होते. या स्पर्धा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात व मोठ्या चुरशीत पार पडल्या. यामध्ये स्वामी समर्थ नगरे टाकळी यांनी प्रथम बक्षीस एकवीस हजार रुपये, राणा ग्रुप धाराशिव द्वितीय बक्षीस पंधरा हजार रुपये, कर्जत तृतीय बक्षीस अकरा हजार रुपये, संत शेख मोहम्मद महाराज श्रीगोंदा चतुर्थ बक्षीस नऊ हजार रुपये, सद्गुरू शामनाथ महाराज प्रसन्न देवळाली पाचवे बक्षीस सात हजार, आलमप्रभू प्रसन्न भूम सहावे बक्षीस पाच हजार, बाळूमामा प्रसन्न कर्जत चार हजार रुपये, मारुती दादाजी चेंदेरे तीन हजार रुपये, कृष्णा प्रशांत करमाळ तीन हजार रुपये, अतुल चेंडगे तीन हजार रुपये, आंबे जवळगा तीन हजार रुपये आदींनी बक्षिसे मिळवली. परिसरात अशा प्रकारच्या स्पर्धा प्रथमच आयोजित करण्यात आल्याने परिसरातून आनंद व्यक्त होत होता.